श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 134मधील भाग 3वर निरूपण पाहणार आहोत. भाग 1मध्ये आणि भाग 2मध्ये, कारण 1 ते 5 चरणावर मी निरूपण मांडलेलं आहे. आता भाग 3मध्ये, कारण चरण क्रमांक 6, 7 आणि 8 राहिलेले आहेत. कारण या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, वाल्या विश्वामित्र वशिष्ठ नारद यांचे पूर्वशुद्ध काय आहे. कारण या सहाव्या चरणामध्ये कारण महाराजांनी कुणाकुणाची कथा सांगितलेली आहे. वाल्या कोळी, विश्वामित्र ऋषी, वशिष्ठ मुनी आणि नारद मुनी, कारण यांचे पूर्व कुळ काही शुद्ध आहे का असं महाराज म्हणतात. म्हणून आपल्याला या चार महात्म्याची कथा आपल्याला थोडी थोडी पाहायची आहे. कारण वाल्या कोळी, विश्वामित्र, वशिष्ठ आणि नारद त्यांची जी चरित्र आहे हे थोडक्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. वाल्या कोळ्याची कथा सर्वांनाच मुखोद्गत असल्यासारखी आहे, पण मी थोडक्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो. कारण वाल्या कोळी यांनी त्याच्या जीवनामध्ये कोणी म्हणतं की एक रांजण सात रांजण त्यानं, कारण माणसं मारल्यानंतर एक खडा त्याच्यामध्ये टाकीत होता, असे खडे टाकीत होता, असे 7 रांजण त्यानं भरले असं म्हणतात. 7 रांजण असतील, एक रांजण असतील किंवा 100 असतील किंवा 10 माणसं जरी त्यानं मारले, माणसं मारणे हा त्याच्या जीवनामध्ये ते पापच आहे, अपराधच आहे त्याच्या जीवनामध्ये. परत त्यानं माणसं मारले आणि कशासाठी मारले? त्याच्या लेकरा बायकोसाठी, कारण ते कुटुंबासाठी, त्यांचा उपजीविका भागविण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये हे त्यानं पाप केलेलं आहे. आता आपल्या जीवनामध्ये कारण पोटासाठी चोरी होते का? शास्त्र सांगतं पोटासाठी चोरी होत नाही, ते पाप होत नाही. म्हणून सिद्धांत सांगतो मी, कारण सिद्धांत असा आहे, कारण नारद मुनीची कृपा वाल्मिक ऋषी वाल्या कोळ्यालाही झाली आणि हिरण्यकश्यपूलाही झाली, पण दोघांमधला फरक जमीन आणि आसमानचा आहे. कारण सिद्धांत असा आहे की पोटासाठी चोरी जी केली जाते ती पाप होत नाही. कारण वाल्या कोळ्यानं त्याच्या जीवनामध्ये हत्या केली हे मान्य आहे. म्हणजे तुम्ही समजताल की वाल्या कोळ्यानं हत्या केली तर आपणही आपल्या जीवनामध्ये हत्या केली तर ते पाप होत नाही. नाही, तसं नाही. त्याचा मार्ग चुकीचा आहे, मार्ग त्यानं चुकीचा निवडलेला आहे. मात्र ते काम जे केलं त्यानं, जी चोरी केली, जे पाप केलं, त्याच्या लोकाला लुटलं, त्याच्या जीवनामध्ये हत्या केली त्यांची, कशासाठी केली? फक्त पोटासाठी केली. म्हणून त्याचं साधन चुकीचं आहे, साध्य त्याचं एक आहे. म्हणून नारदाची कृपा त्याच्या जीवनामध्ये जी झाली, कारण नारद मुनीने त्याला नारद वाल्या कोळ्याचं वाल्मिक ऋषी बनविलं. कारण केवळ कशामुळं बनविलं तर केवळ त्याचं फक्त त्याचं पोटासाठी केल्यामुळं.
हे साधन त्याच्या जीवनामध्ये चुकलेलं आहे. म्हणून हिरण्यकशिपूला तशी कृपा नारद मुनींनी केली नाही, कारण त्यानं त्याच्या जीवनामध्ये जे पाप केलं, कशासाठी केलं त्यानं? विषय भोग भोगण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये पाप केलेलं आहे. त्याचा अभिमान अहंकार या जगामध्ये वाढावा, लोकांनी त्याची पूजा करावी, लोकांनी त्याचं हुकूम मानावा, हुकूमत चालविण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये त्यानं पाप केलेलं आहे. म्हणून दोन्ही पापामध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. म्हणून दोघांमधील जी कृपा नारद मुनींनी केलेली आहे, कारण हिरण्यकशिपूवर केलेली कृपा वेगळीच आहे आणि वाल्या कोळ्याला डायरेक्ट वाल्मिक ऋषीच करून टाकलेला आहे, कारण ते पोटासाठी केलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये आपण पाप करतो, हे पापाचे जे प्रकार आहेत आपल्या जीवनामध्ये, पोटासाठी आपण पाप करीत नाही. आपल्या जीवनामध्ये अधर्मानं आपण आपल्या जीवनामध्ये जे धन वैभव हे आपल्या जीवनामध्ये जे गोळा करण्याचा प्रयत्न करतो, कशासाठी करतो? विषय सुख भोगण्यासाठी. आपल्या जीवनामध्ये आपला अहंकार अभिमान, मी 1 कोटीचं घर बांधलं, माझ्याकडे 10 गाड्या आहेत, माझ्याकडे 10 नोकर आहेत, हे असं म्हणजे जे आपला अभिमान आपला अहंकार, लोकांनी मोठं म्हणावं, राजा म्हणावं, आपली सेवा करावी, आपल्या मागं मागं फिरावं, हे जे आपला अभिमान आहे, मीपणाचा अभिमान अहंकार आपल्या जीवनामध्ये आहे, याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये पाप करतो. ते पाप अत्यंत वाईट आहे, त्या पापाला माफच नाही. कारण हिरण्यकशिपूला त्याच्या जीवनामध्ये माफी मिळाली, कशामुळे मिळाली? त्याचा मुलगा जो भक्त प्रल्हाद यांनी भगवंताला विनंती केली आणि भगवंताच्या हाताने हत्या झाली म्हणून त्याचा उद्धार झालेला आहे. दोन्हीमधलं फरक एवढा मोठा आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण पाप करतो, पोटासाठी आपल्या जीवनामध्ये अधर्म करीत नाही. कारण आपल्या जीवनामध्ये गाडी घोडी ऐश्वर्य, लोकांनी मान सन्मान, आमच्यासारखे महाराज मठ बांधावा, शिष्य परिवार गोळा करावा म्हणून लाखो रुपये कीर्तनाला त्यांच्या जीवनामध्ये फी घेतात. हे पोटासाठीचं नाही, त्यांचं वैभव वाढविण्यासाठी, त्यांचा अभिमान अहंकार वाढविण्यासाठी त्यांनी ही जी गोळा केलेलं धन आहे हे अत्यंत वाईट आहे, अत्यंत अधर्म आहे. हे ह्या कथेमधून मला हे तुम्हाला सांगायचं आहे. आता विश्वामित्र ऋषी जे आहेत, आता विश्वामित्र ऋषी हे कोण होते पूर्वीच्या जन्मामध्ये? कारण ते क्षत्रिय होते, कारण ते एक राजा होते. कौशिक राजा हे विश्वामित्र जुन्या म्हणजे पहिलं होते त्यांच्या जीवनामध्ये आणि क्षत्रिय होते. आता हे क्षत्रिय कौशिक राजा त्याच्या जीवनामध्ये जुन्या काळामध्ये राजा म्हटलं की शिकारीला जायचाच. मग हे कौशिक राजा त्याचं सैन्य घेऊन जंगलामध्ये शिकारीसाठी गेलेला आहे. शिकार झाल्यानंतर त्याला विश्रांतीसाठी त्याला एक आश्रम पाहिजे होता, म्हणून तिथं जवळच, कारण कुणाचा आश्रम होता तर वशिष्ठ ऋषीचा तिथं आश्रम होता. हे वशिष्ठ ऋषीचा आश्रम पाहून, कारण ते कौशिक राजा आणि त्याचं सैन्य वशिष्ठ मुनीच्या आश्रमामध्ये गेलेलं आहे. वशिष्ठ मुनीने यांचा आदरातिथ्य स्वागत केलेलं आहे. स्वागत केल्यानंतर त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही आमच्या राज्यामध्ये राहा, आम्ही तुमचं आदरातिथ्य करतो. त्यांनी प्रेमपूर्वक त्यांना जसं त्यांच्या सैनिकाला जसं आवडतं तसं अन्न त्यांनी त्यांना त्यांची व्यवस्था केलेली आहे वशिष्ठ मुनींनी त्यांच्या जीवनामध्ये. मग हे कारण कौशिक राजाला बी हे वाईट वाटायला की ह्यांना आता एवढं आपलं मोठं सैन्य आहे, यांचं खाण्यापाण्याची जी व्यवस्था आहे हा भार वशिष्ठ मुनीच्या जीवनामध्ये नको, म्हणून त्यांनी आम्ही जातो म्हटल्यानंतरही वशिष्ठ मुनी म्हणले नाही, तुम्ही आमच्या इथं आग्रह पाहुणे आहात, तुम्ही आमच्या इथं राहा, आमचं आतिथ्य तुम्ही स्वीकार करावा अशी विनंती केल्यावर, कारण कौशिक राजानेही ती विनंती मान्य केलेली आहे. आणि ते कारण वशिष्ठ मुनीच्या आश्रमामध्ये ह्यांचं सैन्य आणि कौशिक राजा हे महिना दीड महिना काय त्या जुन्या काळामध्ये मुक्कामाला राहिलेला आहे. आणि ह्यांची अशी सुंदर अशी सोय त्यांच्या जीवनामध्ये चालू आहे. कारण त्यांना जे अन्न पाहिजे त्यांच्या सैन्याला त्यांची सर्व व्यवस्था विश्वामित्र मुनी त्यांच्या जीवनामध्ये करीत आहेत. हे करीत असताना की त्याला आश्चर्य वाटले, हे कुठून करायलेले आहे, कसं काय ह्यांच्याकडं तर एवढं म्हणजे अन्नधान्य नाही, हे कसं होऊ लागलेलं आहे. हे पाहिल्यानंतर का त्यांच्याकडे एक, कारण वशिष्ठ मुनीकडे एक कामधेनू नावाची, नंदिनी नावाची एक गाय होती आणि त्या गायीच्या कृपा आशीर्वादाने ती रिद्धिसिद्धी जसं असतं तसं ती सर्व ती गाय प्राप्त करून देत होती. कारण या सर्व विशाल सैन्याचं भोजनाची व्यवस्था त्या गायीमार्फत केली जात होती. आणि वशिष्ठ मुनी स्वतः पाण्यावर त्याच्या जीवनामध्ये राहत होते. त्यांनी अन्न घ्यायला तयार नाही, तर कारण पाहुणे आपल्या घरी आलेले आहेत, एवढे पाहुण्याची सोय त्यांच्या जीवनामध्ये करायची, आदरातिथ्य करायचं आहे, म्हणून स्वतः पाण्यावर ते राहू लागले. आणि यांची सुंदर अशी कौशिक राजाची, सैनिकाची आणि कौशिक राजाची ते कारण सेवा करीत आहेत. मग हे पाहून कारण कौशिक राजाला ती गाय त्याच्या मनामध्ये बसली, त्या गायीवर त्याचं मोह निर्माण झाला. मग कौशिक राजाने विनंती केली की ही वंदिनी नावाची गाय, कारण ही कामधेनू जी गाय आहे, कारण ही दान मागितली. कारण कशासाठी मागितली त्यांनी, कारण आमचं एवढं मोठं जे सैन्य आहे या सैन्याला जो अन्नधान्य लागत आहे या गायीमुळं आमच्या जीवनामधला प्रश्नच मिटतो, हे आमच्या कारण राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, म्हणून ती गाय दान मागितली. मग वशिष्ठ मुनींनी ती गाय काही दिली नाही. बरीच विनंती केली, कारण कौशिक राजानं वशिष्ठ मुनींना, पण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये गाय दिलीच नाही. आता शेवटी ही क्षत्रिय होते कौशिक राजा. त्यांना क्षत्रिय म्हणल्यावर क्षत्रियाचा अहंकार, अभिमान त्याच्या जीवनामध्ये जागा व्हायला किती वेळ लागतो. त्यांचा अहंकार, त्यांचा क्रोध त्यांच्या जीवनामध्ये जागा झाला आणि त्यांच्या सैनिकाला त्यांनी डायरेक्ट आदेश दिला, ही गाय जबरदस्तीने पळवून घेऊन जावा म्हणून आदेश दिला. हे आदेश दिल्यानंतर आता वशिष्ठ मुनीला हे लक्षात आलं. मग त्यांनी काय केलं, आपल्या तपाच्या बळावर हे असे सैनिक त्यांनी तयार केले आणि सैनिक तयार केल्यावर ते अडवू आले. अडवू आल्यानंतर मग हे कौशिक राजानं सांगितलं त्यांच्याशी युद्ध खेळा. मग युद्ध खेळा म्हणल्यानंतर मग ह्याने अनेक सैन्य, कारण वशिष्ठ मुनीने त्यांच्या तपाच्या बळावर निर्माण केलेलं आहे. दोघांमध्ये घनघोर असं युद्ध झालं. कौशिक राजाचं अर्ध सैन्य मारलं गेलं. हे जे तिन्ही पुत्र सोबत होते, तीन पुत्रापैकी हे दोन पुत्र कारण या युद्धामध्ये कौशिक राजाचे मारले गेले. कौशिक राजानं त्याच्या जीवनामध्ये हार स्वीकारली आणि तिथून तो कौशिक राजा आपल्या राज्यामध्ये परत आला. परत आल्यानंतर त्याला त्याच्या मनामध्ये हा राग बसलेला, कारण त्यानं त्याच्या छोट्या मुलाला राज्यपदावर बसविलं, त्याचा राज्याभिषेक केला आणि हा कौशिक राजा त्याच्या जीवनामध्ये घनघोर असं तपश्चर्या करण्यासाठी हिमालयामध्ये गेलेला आहे. तिथं भगवान शंकर त्याला प्राप्त झालेले आहेत. त्यानं धनुर्विद्यामध्ये अनेक वर मागून घेतले, भगवान शंकराकडून अनेक विद्या मागून घेतल्या, कारण त्याला बदला घ्यायचा होता वशिष्ठ मुनींचा. हे बदला, कारण दोन पुत्र त्याचे मारले होते, ह्याची चूक आहे, पण ह्याला त्यांचा बदला घ्यायचा होता. ह्यानं म्हणून अनेक वर त्या भगवान शंकराकडून मागितलेले आहेत आणि हे वर प्राप्त झाल्यावर अनेक रिद्धिसिद्धी त्याच्या जीवनामध्ये, धनुर्धारी विद्या, अनेक विद्या त्यानं प्राप्त केल्यावर हा कारण कौशिक राजा ह्यानं नंतर परत कारण वशिष्ठ मुनी यांच्या आश्रमावर म्हणजे आक्रमण केलं. आक्रमण केल्यानंतर वशिष्ठ मुनींनी असं, कारण त्यांच्या तपाच्या बळावर असे, कारण बलाढ्य असे शूर असे वीर असे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनीही निर्माण केले. दोघाचं तिथं घनघोर युद्ध झालं. आता ह्यांना भगवान शंकराची कृपा झाल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये काय झालं, कौशिक राजानं, जो हा कौशिक राजा होता, ह्याला वर त्याच्या जीवनामध्ये प्राप्त झाले असल्यामुळं ह्यानं वशिष्ठ मुनी यांचे 100 पुत्र मारले. आता 100 पुत्र मारल्यानंतरही वशिष्ठ मुनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना क्रोध आला नाही, ते शांत झालेले आहेत. त्यांनी त्या कौशिक राजाला माफच केलेला आहे. मग माफ केल्यानंतर त्यांनी त्याच्या जीवनामध्ये, कारण ह्यांच्या तपाच्या बळावर त्याला ब्रह्म, कारण ब्रह्माचं दर्शन घडवून आणलं आणि ब्रह्माचं दर्शन घडल्यावर ह्याच्या जीवनामधला थोडा क्रोध गेलेला आहे. ही कथा फार मोठी आहे, मी थोडक्यामध्ये सांगतो. शेवटी सांगायचं म्हणजे कारण वशिष्ठ मुनींनीच, कारण हे क्षत्रिय होते, ह्यांना ब्रह्मपद बी प्राप्त करून दिलं, ब्राह्मणत्व बी ह्यांच्या जीवनामध्ये ह्यांना प्राप्त करून दिलं आणि ह्यांचं नाव त्यावेळेस त्यांनीच विश्वामित्र असं ठेवलं. म्हणून नंतर ह्या दोघाचा दोस्ताना झाला. अशी ही महान कथा, कारण म्हणून त्यावेळेस त्यांना विश्वामित्र हे ऋषी नाव त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालं. अशी ही विश्वामित्राची कथा आहे. आता वशिष्ठ मुनी, आपल्याला जी वशिष्ठ मुनी आणि विश्वामित्राची आपण कथा ऐकत होतो, कारण वशिष्ठ मुनी हे कारण नारद, कारण ब्रह्मदेवाचे हे मानसपुत्र आहेत. कारण ब्रह्मदेवाचे 7 पुत्रापैकी हे एक पुत्र आहेत. कारण ह्यांच्या जीवनामध्ये हे देवाकडून त्यांना सत्याचे ज्ञान मिळाले असल्यामुळे त्यांना सर्व वेदाची रचना वशिष्ठ ऋषी यांनी केलेली आहे. भगवान श्रीराम प्रभू, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांचे ते गुरुच आहेत. सूर्यवंशी घराण्याचे गुरुच वशिष्ठ ऋषी, वशिष्ठ मुनी आहेत. म्हणून ते त्रिकालदर्शनी आहेत, अत्यंत ज्ञानी आहेत, अत्यंत विद्वान आहेत. हे विश्वामित्र त्यांच्या जीवनामध्ये 100 मुलं मारूनही त्यांना माफ करणारे असे दयाळू, कारण हे वशिष्ठ मुनी, कारण श्रीराम प्रभूच्या कारण त्यांच्या राज्यामध्ये जेवढे जे कार्यक्रम झालेले आहेत त्यांच्या परमिशनशिवाय एकही कार्यक्रम, कारण सूर्यवंशी घराण्याच्यामध्ये वशिष्ठ मुनीच्या परमिशनशिवाय, कारण श्रीराम दशरथसुद्धा त्यांना मानित होते, म्हणून त्यांच्यातलं कोणतंही कार्य त्यांच्या परमिशनशिवाय झालं नाही. म्हणून ते त्रेतायुगात, कारण त्रेतायुगाच्या शेवटी ब्रह्मदेवामध्ये त्यांचे ते नंतर त्यांनी गेलेले आहेत. अशी ते या जगामधले आकाशातील जे 7 चमकणारे तारे आहेत त्या 7 चमकणाऱ्या ताऱ्यापैकी एक हे विश्वामित्र वशिष्ठ ऋषी आहेत. असं वशिष्ठ ऋषीची कथा आहे. आता नारद मुनी, आता नारदही ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहेत, 7 पुत्रापैकी त्यांच्या जीवनामध्ये. आणि नारदाची कथा आपल्या सर्वांनाच माहीत आहे, थोडक्यामध्ये सांगतो. कारण नारद हे नारद होतं, त्यांच्या जीवनामध्येही कठोर अशी नारदाने त्यांच्या जीवनामध्ये तपश्चर्या केलेली आहे आणि महर्षी हे पद त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतलेलं आहे. म्हणून महर्षी नारद असं म्हणतात. नारद, नार या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे पाणी. पाणी पाणी हे जीवन आहे. कारण स्वर्गामध्ये राहू, स्वर्ग, मृत्यू, पाताळ तिन्ही लोकांमधील हे जीवन आहे पाणी. म्हणून नारद हे तिन्ही लोकांमध्ये प्रिय आहेत, कारण स्वर्गलोक, मृत्यूलोक, पाताळ लोकांमध्येही नारद त्यांच्या जीवनामध्ये फिरत राहतात. तिन्ही लोकांमध्येही त्यांना सारखाच मान आहे. तिन्ही लोकांमध्ये मानव, दानव आणि देव या तिन्ही लोकातही त्यांचा सारखाच मान सन्मान आहे. तिन्ही लोकांमध्ये नारदावर सारखंच प्रेम करतात. म्हणून नारद त्यांच्या जीवनामध्ये सदैव त्यांच्या गळ्यामध्ये कारण वीणा आहे आणि वाणीने त्यांच्या सारखं नाव आहे नारायण नारायण, मुखावाटं नाव चालू आहे. हातामध्ये चिपड्या आहेत आणि ते त्यांच्या जीवनामध्ये सतत कीर्तन करतात. कारण भगवंताचं चिंतन म्हणजे नाम म्हणजे कीर्तन आहे, नामचं कीर्तन. कारण नारद मुनींनी कीर्तनही त्यांच्या जीवनामध्ये केलेलं आहे. असे महान असे नारद मुनी आपण यांची थोडक्यात कथा पाहिलेली आहे. म्हणून हे जे वरील सांगलेले शकुंतला, कर्ण, शृंगी ऋषी, व्यास, गणिका, अजामेळ, कुब्जा, विदूर, वाल्याकोळी, विश्वामित्र, वशिष्ठ यांचे कुळ शुद्ध आहे का? यांचे कुळ शुद्ध नाही. त्यांच्या कुळाचा आपल्या जीवनामध्ये जर नाव काढले तर आपल्या जीवनामध्ये दोष लागतात. मात्र वरील सर्व कुळ, कारण हे जे महात्मे आहेत यांचे चरित्र आपल्या जीवनामध्ये ऐकलं तर आपल्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त होते, कारण आपल्या जीवनामधला पापाचा नाश होतो. असे हे पवित्र सर्व आहेत असं सहाव्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या सातव्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात ते आपण पाहू. न व्हावी ती कर्मे झाली नर नारे, अनुताप्य हरी स्मरता मुक्त. कारण सातव्या चरणामध्ये महाराज म्हणतात या सर्व जे हे वरील स्त्री पुरुषांना जरी कुलदोष चिटकलेले असले तरी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना अनुताप झालेला आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी हरीचं स्मरण केलेलं आहे, म्हणून ते शुद्ध आहेत, ते पवित्र आहेत, म्हणून ते या जगामध्ये ते मानले जातात. म्हणून त्यांचं तुम्ही नुसती कथा जरी तुमच्या जीवनामध्ये ऐकली तर तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये पवित्र होता, तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये शुद्ध होता. मात्र त्यांचा जर गुणदोष तुमच्या जीवनामध्ये घेतला तर तुम्ही नरकाला गेल्याशिवाय राहत नाही असं महाराज सातव्या चरणामध्ये म्हणतात. आठव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे पूर्व नाटवी श्रीहरी, मूळ जो उच्चारे नरक त्यासी. स्पष्ट सांगितलं मार्काने.
यांचं पूर्वकूळ आपल्या जीवनामध्ये आठवायची गरजच नाही. देवसुद्धा यांचं पूर्वकूळ मनात आणत नाहीत. मग आपण तर मानव आहेत, आपण कशाला यांचं पूर्वकूळ आपल्या मनामध्ये आणावी, आपल्या मनामध्ये का शंका यांच्याबद्दल घ्यावी? कारण त्यांच्या कुळाचा उच्चार आपल्या जीवनामध्ये जर केला तर तिरस्काराने, कारण आपल्या जीवनामध्ये जी तिरस्कार जरी आपल्या जरी थोडा जरी यांच्या कुळाबद्दल आपल्या मनामध्ये आला तर आपल्याला नरकातच जावं लागतं, असं स्पष्ट संकेत महाराज या अभंगामधून देतात. या संपूर्ण अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. कारण माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, हे 2023 हे वर्ष संपत आलेलं आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये, कारण उद्याचा क्षण आपल्या हातामध्ये आहे किंवा नाही हे काही सांगता येत नाही. जेवढं चांगलं कर्म करता येते तेवढं आपल्या जीवनामध्ये करावं. म्हणून ह्या 2023मध्ये, कारण माझी जास्तीत जास्त हे व्हिडिओ टाकण्याची जी इच्छा आहे तेवढीच आहे, कारण उद्याचा क्षण माझ्या हातामध्ये नाही, उद्या मी आहे किंवा नाही हे मी सांगू शकत नाही. तसंच आपली सर्वांची गती आहे. म्हणून आपण एकमेकावर प्रेम करावं, प्रेमानं आपण एकमेकाला बोलावं. शेवटी इथं सर्वच टाकून जायचं आहे, इथं काहीच आपल्याला घेऊन जायचं नाही. म्हणून ह्या 2023च्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची आणि भगवंताची प्राप्ती व्हावी एवढी मी भगवान शिवाच्या चरणी प्रार्थना करतो, भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, या सर्व साधू संतांच्या चरणी मी प्रार्थना करतो, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या निरूपणाला पूर्ण विराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.